नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा परिषद भरती लेटेस्ट अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, आरोग्यसेविका, आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक या पदाच्या परीक्षा बाकी आहेत. बाकीच्या उर्वरित पदाच्या परीक्षा या ठिकाणी झालेल्या आहेत. तर पेसा क्षेत्रातील परीक्षा घ्यायच्या किंवा नाही किंवा याबाबत आज मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये निर्णय या ठिकाणी होणार आहे. तर ही बैठक कधी होणार आहे, कशा संदर्भामध्ये बैठक, याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा अशा स्वरूपाची नवनवीन अपडेट पाहण्यासाठी. आणि जर तुम्ही आरोग्यसेवक 40% 50% पुरुष व आरोग्यसेविका व ग्रामसेवक या पदाची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलमध्ये प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्ट पाहू शकता किंवा आरोग्यसेवक आरोग्यसेविका या पदासाठी रोज रात्री 9 वाजता लाईव्ह लेक्चर चालू आहे, ते सुद्धा तुम्ही करू शकता आणि प्लेलिस्ट पाहू शकता, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल. लवकरच परीक्षा होणार आहेत. तर पाय परिपत्रक काय मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील भरती प्रक्रियेबाबत बैठक आहे. तर ही बैठक कधी येते बा महोदय? या ठिकाणी उपरोक्त विषयाबाबत महामुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार दिनांक 1 मार्च 2024 रोजी, म्हणजे मित्रांनो आज आहे 1 मार्च 2024 रोजी दुपारी 2:45 वाजता मुख्यमंत्री महोदयाच्या समिती कक्ष विधानभवन मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आली. सदर बैठकीस आपण कृपया उपस्थित राहावे अशा स्वरूपाची विनंती या ठिकाणी करण्यात आली. म्हणजे मित्रांनो आज ही बैठक होणार आहे 1 मार्च 2024 रोजी ही बैठक आहे आणि ही कशा संदर्भात, पेसा क्षेत्रातील परीक्षा संदर्भामध्ये ही बैठक आहे आणि कधी आहे तरी 2:45 वाजता होणार, म्हणजे साधारणतः बैठक 3 वाजता चालू होईल आणि जवळपास आता किती वाजेपर्यंत चालेल हे सांगता येणार नाही, परंतु बैठक ही 3 वाजता चालू होणार आहे. जशी मित्रांनो माहिती या ठिकाणी येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य या ठिकाणी Yuvraj Academy 24 या चॅनलच्या मार्फत केलं जाणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या आजच्या निर्णयामध्ये काय निर्णय होतो याची अपडेट तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरून दिली जाईल. तर आशा करूयात मित्रांनो सकारात्मक निर्णय येवो आणि आदिवासी विभागातील जे पेसा क्षेत्र आहे त्यांच्यासुद्धा म्हणजे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याच्या परीक्षा होत अशी आपण या ठिकाणी एक इच्छा बाळगूयात आणि ईश्वरचरणी प्रार्थना करूयात, जेणेकरून सर्व विद्यार्थ्याचे पेपर होणं हे गरजेचं आहे. कारण की पेसा क्षेत्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला ते विद्यार्थी या ठिकाणी डिस्टर्ब होत आहेत, त्यामुळे त्यांचीसुद्धा परीक्षा होणं हे गरजेचं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. आता ही जी काही अपडेट आहे ही अपडेट पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.